जय भीम, जय संविधान. आज महाराष्ट्र शासनाने एक जी आर पारित केलेला आहे, त्या संदर्भात मी माझं मत व्यक्त करणार आहे. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाचा सामान्य प्रशासन जो विभाग आहे, त्या विभागाने निर्णय क्रमांक सी बी आय पंधरा पंचवीस प्रक सदतीस असता का तेरा नुसार एक निर्णय पारित केलेला आहे. तो निर्णय असा आहे, नंबर एक, क्लास वन आणि क्लास टू जे अधिकारी आहेत त्यांचं निवृत्ती झाल्यानंतर त्यांना पुन्हाही सत्तर वर्षापर्यंत नोकरी करता येईल. नंबर दोन, हा निर्णय लागू करत असताना यामध्ये आरक्षणाची O B C S C S T साठी तरतूद नाही. या निर्णयात क्लास थ्री व क्लास फोर या कर्मचाऱ्याचा समावेश नाही. त्यामुळे नंबर एक, हा निर्णय असंवैधानिक आहे, हा निर्णय आरक्षण विरोधी आहे, हा निर्णय बेरोजगार तरुणाच्या जखमावर मीठ चोळणार आहे. म्हणून मी शासनाला सांगू इच्छितो की हा निर्णय आपण तात्काळ रद्द करावा, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल. या निर्णयाच्या संदर्भात बोलायचं झालं तर या निर्णयामध्ये क्लास वन क्लास टू अधिकारी आहेत, त्यासाठी हा निर्णय घेतला, कारण नव्वद टक्के क्लास वन क्लास टू अधिकारी हे उच्चवर्णीय आहेत, चड्डीवाले आहेत, चड्डीवाल्यांचे समर्थक आहेत, राज्य शासनाचे समर्थक आहेत. म्हणून त्यांचा आर्थिक हित साधण्यासाठी, त्यांना पुन्हा सात पिढ्याचा उद्धार करण्यासाठी, आर्थिक पैसा गोळा करण्यासाठी जाणूनबुजून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मी त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या निर्णयात आरक्षण ठेवलं नाही. आरक्षण ठेवलं असतं तर त्याचा लाभ कदाचित ओबीसी एस सी एस टीच्या अधिकाऱ्यालाही झाला असता. यावरून हे सरकार जातीवादी आहे हे सिद्ध होतं. नंबर दोन, या निर्णयात क्लास थ्री व क्लास फोर कर्मचाऱ्याला समाविष्ट केलं नाही, कारण क्लास थ्री व क्लास फोर मध्ये जवळपास ऐंशी टक्के O B C S C S T कर्मचारी आहेत आणि मग त्यांना लाभ होऊ नये या उद्देशाने या सरकारने जाणून बुजून हा निर्णय घेतलेला आहे, फक्त चड्डीवाल्यांचा लाभ करण्यासाठी. म्हणून अशा निर्णयाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. एकतर हा निर्णय संविधान विरोधी आहे हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मी असं म्हटलं की हा निर्णय संविधान विरोधी आहे, त्याचं कारण संविधानाचं प्रास्ताविक प्रेमेल आहे, आपल्या सर्वांना माहित आहे, जे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती प्रकरणात प्रेमलला सुप्रीम कोर्टाने सांगितलं प्रेमल हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. त्या बेसिक स्ट्रक्चरच्या भागात म्हणजे प्रास्ताविकेमध्ये सांगितलं की इथल्या प्रत्येक नागरिकाला समान दर्जा व समान संधी देणं हे शासनाचं काम आहे. एवढंच नाही, भारतीय संविधानाचा भाग थ्री फंडामेंटल राईट मूलभूत आर्टिकल चौदा कायद्यापुढे सर्व समान असताना विशिष्ट वर्गाला या ठिकाणी समोर ठेवून त्यांना लाभ होण्यासाठी शासनाने हा संविधान विरोधी निर्णय घेतलेला आहे, जातीय भावनेतून निर्णय घेतलेला आहे. पण दुःखाची गोष्ट आहे, हा निर्णय आल्यानंतर सुद्धा आमचा ओबीसी समाज असेल, एस सी समाज असेल, एस टी समाज असेल, हा झोपलेला आहे. तो देव, धर्म, दारू, गांजा यामध्ये गुंग झालेला आहे. त्याला आपली कोण मारतो याचंही सुद्धा भान नाही. याचाच फायदा शेठजी आणि भटजी सरकार घेत आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मला या संदर्भात पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगायचं, साठ वर्षाच्या निवृत्तीनंतर काय गरज आहे उच्च वर्णीय वर्णीय लोकांना लाभ दे, दे, देण्याची? त्याचं सर्वात मोठं आपण सर्वांनी लक्ष द्यावं आहे. याचं कारण कारण क्लास वन आणि क्लास टू मध्ये ऐंशी टक्के उच्चवर्णीय आहेत. मी आता सांगितलं, ते चड्डीवाल्याचे समर्थक आहेत आणि म्हणून त्यांना आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी, चड्डीवाल्यांना खुश करण्यासाठी हा शासनाने निर्णय घेतलेला. याचा अर्थ स्पष्ट आहे, राज्य शासनाच्या रक्ताचा डीएनए हा चड्डीवाल्याचा आहे, हे या ठिकाणी सिद्ध होतं. हे राज्यात एकीकडे प्रचंड बेकारी वाढली. ओबीसीचे तरुण असतील शिकलेले, एससीचे असतील, एसटीचे असतील, त्यांचं आज लग्न होत नाही, त्यांच्या हाताला काम नाही. अनेक तरुण रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आत्महत्या करत आहेत. भारतीय संविधानाचा भाग fundamental right, sorry fundamental duty, मूलभूत कर्तव्य. त्या अगोदर भारतीय संविधानाचा भाग चार directive principle of state policy, राज्यांची मार्गदर्शक तत्वानुसार इथल्या प्रत्येक तरुणाला रोजगार उपलब्ध करून देणं हे राज्य शासनाचं काम असताना ज्याची पोट भरली, ज्याची गांड भरली, अशा लोकांना परत आर्थिक लाभासाठी रोजगार उपलब्ध करून देणं याचा अर्थ स्पष्ट आहे. इथल्या O B C, S C, S T तरुणाला या राज्य शासनाला उद्ध्वस्त करायचं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी शासनाकडे मागणी करतो की हा जी आर तात्काळ रद्द करा. ओबीसी, एस सी, एस टीच्या तरुणाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, सर्व घटकातील तरुणाला रोजगार उपलब्ध करण्यासाठी नोकऱ्या उपलब्ध करण्यासाठी आपण तात्काळ दुसरा जी आर काढावा, अन्यथा बेरोजगारीने होरपळलेले तरुण ओबीसीचे असतील, एस सीचे असतील, एस टीचे असतील, ते शासनाला भर रस्त्यावर त्याची पॅन्टच नाही तो अंडर पॅन्ट करून त्याला नग्न मारल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हे कृत्य करत असताना त्यात एक पाऊल भीम टायगर सेना समोर असेल एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भीम टायगर सेना.